नमस्कार, आपण पाहतात आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक स्वागत. आज खरं तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे ओबीसी मधून आरक्षण मिळावं मराठा समाजाला यासाठी मुंबईकडे रवाना होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती पाहिलं तर लाखो करोडो मराठा समाज आता मुंबईकडे रवाना होतोय. आणि पाहतोय आपण खरं तर हे बांधव मुंबईकडे जात असताना हे आता पाहतो आपण चटणी भाकर खाणारे शेतकरी आहेत. खरं तर दादा, आपण मुंबईकडे रवाना होत आहेत, काय मागणी आहे आपली?
आरक्षण ही एकच मागणी.
दादा, तुमचं काय मत आहे याच्यावरती?
आरक्षणासाठी आरक्षण देऊनच वापस येणार मुंबईतून आम्ही, आरक्षणाशिवाय वापस येणार नाहीत.
आरक्षणासाठी जर नक्कीच आपण पाहतोय आणि सगळं सोबत साहित्य जेवणाचं घेऊन चाललेले आहेत.
एक महिन्याचं साहित्य आमच्या सोबत, एक महिना आम्ही मुंबईत राहू शकतो इतकं साहित्य घेतलं सोबत.
आणि आपण कुठले आहात?
आम्ही लातूर जिल्हा, तालुका लातूर, गाव सावरगाव.
लातूर जिल्ह्यातून आलेले आहेत हे बांधव आणि खरं तर आता मुंबईकडे रवाना होतात. एक महिन्याचं सामान इतकं घेतलेलं आहे की एक महिना एवढं टिकेल एवढं सामान त्यांना सोबत जेवणाचं घेतलेलं आहे. काका, तुमचं काय मत आहे आरक्षणावरती?
आरक्षण मिळालंच पाहिजे. सरकारनं लवकरात लवकर आरक्षण देऊन मराठ्यांना.
नक्कीच गुलाल उधळला पाहिजे. दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
मराठा आरक्षण हे भेटलंच पाहिजे, नाही भेटलं तर आम्ही मुंबई सोडणार नाही.
नक्कीच. काका, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
मुंबई आरक्षण बे- हे मुंबईला जायलो आरक्षणासाठी आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, तरच आम्ही माघारी येणार आरक्षण दिलं तर.
नक्कीच बांधवांची ही मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं.
आणि महत्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे, मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावातील ओबीसी बांधव सुद्धा आमच्या सोबत आहेत, त्यांचा सुद्धा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, तिथं मराठा ओबीसी बांधव आहेत.
नक्कीच खरं तर ही आनंदाचीच गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे. आपण पाहतोय खरं तर एकीकडे महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी ओबीसी असा वाद लागलेला असं म्हणतात, पण चक्क मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी ओबीसी समाजाचे बांधव सुद्धा आपल्या सोबत आहेत. नक्कीच दादा.
हो, आरक्षण अं, देणं गरजेचं आहे. समान कायदा करणे सध्या काळाची गरज आहे. जातीभेद होऊ नये. आपल्या भारताची संस्कृती ही कुठल्याही आर्थिक मूलभूत गजरानुसार चालणारी आहे. तर आमचं बी म- आमचं पण म्हणणं आहे की त्या जे काय सरकारकडे मराठा बांधवाची जी मागणी आहे त्यांनी शासनानं तत्काळ काहीतरी त्यांना आरक्षणाचा तोडगा काढून द्यावा. त्यांचं त्यांना आमचा पूर्णपणे धनगर समाजातर्फे पूर्णपणे पाठिंबा आहे आमचा.
नक्कीच खरं तर मराठा समाजाला ओबीसी समाजाचा सुद्धा पाठिंबा आहे. आपण अशाच अपडेटसाठी चॅनल नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटू नवीन व्हिडिओ सोबत.